गेल्या काही दिवसांपासून rahurifactory आणि तालुक्यातील परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं असून काही दिवसांपूर्वी rahurifactory येथील दत्तनगर भागातील सिद्धार्थ कड यांच्या मालकीच्या स्विफ्ट व्हीडीआय या चारचाकी वाहनाची पुढची दोन चाके अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. शुक्रवारी सकाळी rahurifactory परिसरातील डॉक्टर तनपुरे कारखाना कामगार वसाहतीतील पोस्ट ऑफिस नजीक राहत असणाऱ्या नझीर रज्जाक सय्यद यांच्या राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्यांनी घरासमोर उभ्या असलेल्या पिकअप या चारचाकी वाहनाचे पुढचे चाक खोलून चोरून नेल्याची घटना ताजी असताना आज सोमवारी पुन्हा पहाटे एक ते दीडच्या सुमारास rahurifactory येथील नगर मनमाड महामार्गालगत असणाऱ्या संतोष नहार यांच्या मालकीच्या पायल कलेक्शन या दुकानासमोर लावलेल्या एम एच सतरा बी व्ही सेहेचाळीस एक्क्याऐंशी या क्रमांकाच्या स्विफ्ट डिझायर या चारचाकी वाहनाची दोन चाके अज्ञात चोरट्यांनी खोलून चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. rahurifactory येथील वाढत्या चोऱ्यांबाबत पोलीस मात्र कोणतीही ठोस भूमिका घेत नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते आहे आणि येथील काही संघटनांनी चोऱ्यांचा तपास न लावल्यास लवकरच तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आयुष संसारे, राहुरी.